MAHARASHTRA POLICE TIMESच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. नमस्कार, मी सुद्धा MAHARASHTRA POLICE TIMESमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूयात आता महत्त्वाची बातमी.
दाळींब येथील शाळेत वाढदिवसानिमित्त करण्यात आले वृक्षारोपण. प्रतिनिधी दाळींब. उमरगा तालुक्यातील दाळींब येथील ज्ञानदीप विद्यालय शाळेत इयत्ता 7वी वर्गात शिक्षण घेणारी कुमारी सृष्टी बालाजी सुरवसे यांच्या वाढदिवसानिमित्त शाळा परिसरात सुरवसे परिवाराच्या वतीने मुलीचा वाढदिवस हा एक आगळावेगळा उपक्रम राबवून करण्याचे ठरवून ज्ञानदीप विद्यालय शाळेच्या परिसरात 30 नारळ झाडे वृक्षारोपण करून त्या झाडांना पाण्यासाठी स्वखर्चाने पाणी टाकी व वृक्ष लागवड करून साजरा केल्याने परिसरात सुरवसे परिवाराचे कौतुक केले जात आहे. पर्यावरण संतुलनासाठी वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे, मात्र याकडे कोणीही लक्ष देत नाहीत. आपण कोरोना काळात वृक्षांची किंमत जीवन जगताना काय गरज भासते ते पाहिले आहे, म्हणून वृक्षारोपण करणे ही काळाची गरज आहे, असे यावेळी दाळींब मंडळाचे कृषी मंडळ अधिकारी अभिजित पटवारी यांनी सांगितले. या कार्यक्रमासाठी दाळींब ग्रामपंचायतचे सरपंच परशुराम देवकते, उपसरपंच ओमप्रकाश टिकांबरे, सामाजिक कार्यकर्ते बाबा जाफरी, ज्ञानदीप विद्यालय शाळेचे मुख्याध्यापक सतीश गुंजोटे, स्वप्नील वाले, कृषी सहाय्यक आविष्कार भालेराव, बालाजी सातपुते, जावेद शिलार, माजिद कमाल, इलियास चिक्काळे व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी वर्ग उपस्थित होते. ग्रामस्थही यावेळी उपस्थित होते.
MAHARASHTRA POLICE TIMES चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.